नूतनीकरण करून छान बांधलेलं हे शनी शिंगणापूरचं शनी मंदिर.
शनि शिंगणापूर येथे दर्शनाला याल
तर येथील विक्रेते खूपशा अनावश्यक गोष्टी तुमच्या गळ्यात मारण्याचा प्रयत्न करतात.
तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला तुमच्या श्रद्धेनुसार जे काही शनीला अर्पण करायचं आहे तेच करा.
या विक्रेत्यांच्या आग्रहाला अजिबात बळी पडू नका. आता इथे बदललेले नियम काय आहेत ते बघूया.
पूर्वी या शनिदेवाला तेल वाहण्याची मुभा ही सर्व भक्तांना होती, परंतु आता पाचशे रुपयाची देणगी पावती फाडल्यानंतरच तुम्हाला जवळून या शनिदेवाला तेल अर्पण करता येते. तसेच या शनिदेवाला पूर्वी स्त्रियांना तेल वाहण्याची मुभा नव्हती, परंतु आता येथे स्त्रिया देखील या शनिदेवाला तेल अर्पण करू शकतात.
आणखी एक महत्त्वाचा बदल म्हणजे तुम्ही फक्त ब्रँडेड तेलच शनिदेवाला वाहू शकता.